भगवान विश्वकर्मा हे सृष्टीचे सृजनकार आहेत. त्याचप्रमाणे विश्वकर्मा समाजातील लोकांमध्ये देश घडवण्याची ताकद आहे, देशाला आत्मनिर्भर करण्याची ताकद आहे, हे आपले प्रधानमंत्री मोदीजी जाणतात. म्हणूनच त्यांनी पीएम विश्वकर्मा योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून विश्वकर्मा बांधवांना सशक्त करण्यात येत आहे. गुरु शिष्य परंपरेतून सुरू असलेल्या 18 पारंपरिक कलागुणांना आधुनिक प्रशिक्षणाची जोड देण्यात येते. हातावर पोट असलेल्या या बांधवांचं प्रशिक्षणादरम्यान आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून जितके दिवस त्यांना प्रशिक्षण दिलं जाईल तितके दिवस प्रतिदिन 500 रुपयांचा भत्ता दिला जातो. इतकंच नाही तर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर अत्याधुनिक उपकरणं विकत घेण्यासाठी प्रत्येकाला 15,000 रुपयांचं व्हाउचर दिलं जातं. विश्वकर्मा बांधवांचा यातून आत्मविश्वास दुणावतो. त्याचबरोबर त्यांना व्यवसायाचा विस्तार करण्याचा मार्गही मोदीजींनी सुकर केलाय. विश्वकर्मा बांधवांना व्यवसाय विस्तारासाठी 5% व्याजदरावर 3 लाखांपर्यंतचं लोन दिलं जातं, तेही कोणत्याही तारणाशिवाय. कारण मोदीजींना तुमच्या कष्टावर गॅरंटी आहे. आणि म्हणूनच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर विश्वकर्मा बांधवांना मोठं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याची गॅरंटी मोदीजींनी त्यांना दिली आणि व्यासपीठ उपलब्ध करूनही दिलं.